हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आहे अर्चना. माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओसाठी व विविध रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. तसे कुरुम कुरुम दिवाळीमध्ये खाण्यासाठी फराळामध्ये मेन चकलीचाच मान असतो, तोही आज मी खास तुमच्याकडे घेऊन आले आहे. किंवा पंजाबी स्टाईलचे पराठा असो, तोही आज मी तुमच्याकडे शेअर करीत आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही विजिट करा, म्हणजे तुम्हाला सर्व विविध रेसिपीज भेटून जातील. किंवा भोपळ्याचा पराठा असो, तोही मी चॅनलवरती अपलोड केलेलेच आहे. किंवा मऊ लुसलुसीत पोळी म्हणजे चपाती असो, तेही एकदम कशा पद्धतीने बनवायची व किती मऊ लुसलुसीत दोन बोटाने तुटेल अशी आपली चपाती होते, त्याचाही व्हिडिओही मी यूट्यूबवरती शेअर केला आहे. माझ्या अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व छोटंसं लाईकचं बटनही दाबा. मी जे पोस्ट व्हिडिओ केलेले आहेत ते सर्व थोडे थोडे शॉर्टमध्ये मी तुम्हाला आज ह्या लाँग व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी सर्व मेनू बनवले व कसे छानपैकी तेही सक्सेसफुल झाले आहेत. किती तुम्ही स्वतः पाहू शकता की किती मऊ लुसलुसीत अशी चपाती केली आहे. त्याचे सिक्रेट कशा पद्धतीने बनवायची चपाती तेही मी असं व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे. किंवा दिवाळीची करंजी असो, शंकरपाळी असो किंवा चकली असो, एकदम पुड्याच्या करंज्याही छान कुरकुरीत मऊ लेअरसहित होतात. ह्याचा व्हिडिओही मी डिटेलमध्ये यूट्यूबवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पहा. किंवा मुगाच्या मोड आलेल्या मुगाचे चिले तेही एकदम छानपैकी पौष्टिक आहारामध्ये केलेला आहे, तोही तुम्ही व्हिडिओ पहा. त्यातही मी दोन व्हिडिओ घेऊन आले आहे. एक म्हणजे कोथिंबीर वडी, आमच्यात मेन आवडणारी जाणारी म्हणजे कोथिंबीर वडी, आमच्या घरात सर्वांना आवडते ती कोथिंबीर वडी. त्याचेही दोन व्हिडिओ मी पोस्ट केले आहेत. एक म्हणजे बेसन पीठ वापरून कशा पद्धतीने कोथिंबीर वडी बनवायची व कमी बेसन पीठ वापरून जास्त ज्वारीचं पीठ वापरून कशा पद्धतीने कोथिंबीर वडी बनवायची ह्याचे डिटेलमध्ये मी व्हिडिओ शेअर केले आहेत व कशा पद्धतीने तळायचे तेही व्हिडिओ मी यूट्यूबवरती शेअर केले आहेत, तेही तुम्ही नक्कीच पहा.
कशा पद्धतीने सिक्रेट पदार्थ वापरून आपण छानपैकी कोथिंबीर वडी किंवा बाकीचे सर्वच पदार्थ मी बनवते, ते जे खास डिटेलमध्ये व्हिडिओ मी यूट्यूबला शेअर केले आहे ते तुम्ही नक्कीच पाहून मला नक्कीच सबस्क्राईब करताल ही अपेक्षा धरते. कशा पद्धतीने विविध रेसिपीज व विविध एका कोथिंबीरपासून दोन प्रकारच्या वड्या, एक तर ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो त्यासाठी हे सेपरेट व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर केला आहे की कमी बेसन पीठ वापरून कोलेस्ट्रॉल ज्यांचे वाढते त्यांच्यासाठी कमी बेसन पीठ वापरून कशा पद्धतीने कोथिंबीर वडी बनवायची त्याचाही व्हिडिओ मी यूट्यूबला शेअर केला आहे. व ही अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी होण्यासाठी त्याचीही सिक्रेट मी तुमच्याकडे शेअर केले आहे, तेही व्हिडिओमध्ये नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने हे सर्व इन्ग्रेडियंट्स बनवायचे. हे तुम्ही डिटेलमध्ये माझ्या चॅनलवरती पाहू शकता की कशा पद्धतीने एकदम खुसखुशीत व कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवायची व मेन म्हणजे लोणी म्हणजे बटर कशा पद्धतीने आपल्याला होममेड बटर बनवायचे, कमी साईपासनं खूप सारे होममेड बटर कसे बनवायचे एकदम पांढरे शुभ्र, त्याचाही व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. एकदम स्वादिष्ट असे बटर तयार होते. नंतर सर्व भाजीपाला वापरून पावभाजी बनवली, त्याचे व्हिडिओही मी शेअर केला आहे व कमी साहित्यामध्ये पावभाजी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओही शेअर केला आहे. व कोथिंबीर वडी ही गोष्ट तर आमच्या घरात वारंवार आवडते. फक्त आता काय की उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर थोडी महाग असते म्हणून आम्ही जास्त कोथिंबीर वडी उन्हाळ्यामध्ये कमी असते, नाहीतर इतर सीझनमध्ये आमची इथं कोथिंबीर वडी खूप जास्त प्रमाणात खाल्ली जाते. कोथिंबीर खाण्याची शरीरासाठी खूप फायदेमंद असतात, ते म्हणजे किडनीसाठी एकदम गुणकारी कोथिंबीर मानली जाते. म्हणून मी कोथिंबीर वडी सारखी बनवते. तशी आपण भाजीमध्ये कोथिंबीर टाकून खातोच, पण अशी वडी खाल्ल्यास जास्त कोथिंबीर आपल्या पोटात जाते. नंतर आहे सर्व मसाल्यांचा राजा म्हणजे मेन मसाला कसा बनवायचा, काळा मसाला कसा बनवायचा, त्याचाही व्हिडिओ फुल डिटेलमध्ये मी तुमच्याकडे शेअर केला आहे. त्यालाही तुम्ही खूप छानपैकी रिस्पॉन्स दिला आहे. नंतर आपली बटर चकली, तांदळाच्या पिठापासून कशा पद्धतीने बटर चकली बनवायची त्याचे व्हिडिओही मी तुमच्याकडे शेअर केला आहे. मध्ये आधी खाण्यासाठी भाजणी न बनवता कशा पद्धतीने आपल्याला चकली बनवायची त्याचा व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर केला आहे. नंतर थंडीमध्ये आपल्याला गाजराचा हलवा तोही खूप जास्त फायदेशीर असतो. गाजर हिवाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात व थंडीमध्ये उष्ण पदार्थ खाल्ल्यानंतर ते शरीरासाठी खूप फायदेमंद असतात. गाजराचा हलव्याची रेसिपी तुमच्याकडे शेअर केली आहे, तेही तुम्ही नक्कीच पहा. व नंतर येते आळूवडी. आळूवडीमध्येही आम्ही दोन प्रकारेमध्ये वड्या करतो, त्याचाही व्हिडिओही मी तुमच्याकडे शेअर केला आहे, तोही तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नक्कीच पहा. म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ माझे डिटेलमध्ये दिसतील की कशा पद्धतीने मी हे सर्व बनवले आहे. एकदम छानपैकी रुचकर सर्व पदार्थ होतात. तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा व सबस्क्राईबही करा. म्हणजे माझे यूट्यूब चॅनल नक्कीच तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल व घराघरात माझ्या चॅनलची चर्चा होईल, हीच माझी अपेक्षा आहे. व कशा पद्धतीने मी सर्व हे खाण्याचे पदार्थ बनवते किंवा ट्रॅव्हलचे असो किंवा कोणचेही असो, माझ्या एका चॅनलवरती तुम्हाला सर्व माहिती मिळेल. एकदम छानपैकी गावरान पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने सर्व वस्तू कशा बनवायच्या ह्याचे डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर केले आहेत. एकदम तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट देऊन पहा, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेलमध्ये एकदम खमंग व चविष्ट अन्न कसे बनवायचे त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ समजेल.
ही झटपट बनणारी आळूवडी आहे. ह्यातच दुसराही प्रकार असतो म्हणजे उकडून घ्यायची, पण कधीतरी खाऊ वाटले की अशी झटपट आळूवडी मस्तपैकी बनवून खायची. नंतर दुसरा प्रकार म्हणजे मटणाचा, तोही एकदम तर्रीबाज मटण कसे बनवायचे त्याचाही फुल डिटेलमध्ये मी 3-4 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की बकऱ्याचे मटण कसे बनवायचे, एकदम छानपैकी बकऱ्याचे मटण स्वयंपाक कसा बनवायचा. व मेन गोष्ट आपलं महाराष्ट्रीयन सणामध्ये बनवली जाते ती म्हणजे पुरणपोळी, त्याचाही स्वयंपाकाचा डिटेलमध्ये मी 3-4 व्हिडिओ शेअर केले आहेत, तेही तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला समजेल. व छोट्याशा भुकेसाठी उन्हाळ्यामध्ये असो किंवा दिवाळीमध्ये असो चिवडा कशा पद्धतीने बनवायचा त्याचे व्हिडिओही मी यूट्यूबवरती शेअर केला आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा. एकदम खमंग कुरकुरीत खुसखुशीत असा चिवडा आपला बनवून तयार होतो. अशा पद्धतीने हे सर्व व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करीत आहे. उन्हाळ्यात सर्वात मेन गोष्ट सुरुवात म्हणजे सांडग्यापासून होते, म्हणजे काय काय ठिकाणी वडेही म्हणतात, तेही कशा पद्धतीने सांडगे बनवायचे, वडे बनवायचे, त्याचाही कशा पद्धतीने मिश्र डाळीपासून सांडगे व कशा पद्धतीने भाजी बनवायची ह्याचा व्हिडिओही मी यूट्यूबमध्ये शेअर केला आहे, तोही प्लीज तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने हे सर्व बनवायचे असते. मी ह्या शॉर्टमध्ये तुम्हाला सर्व दाखवले आहे, म्हणजे तुम्हालाही समजेल की माझ्या यूट्यूब चॅनलवरती काय काय मी शेअर केले आहे व कशा पद्धतीने ते बनवायचे. एकदम डिटेलमध्ये मी सर्व व्हिडिओ पोस्ट केले आहेत, ते तुम्ही प्लीज नक्कीच पाहताल ही अपेक्षा धरते. किती छानपैकी घरगुती पद्धतीने सांडगे बनवले आहेत, एकदम छानपैकी. किंवा कोल्हापुरी ठेचा असो, वाळलेल्या मिरचीचा अचानक कधीतरी खाऊ वाटला की अशा पद्धतीने वाळलेल्या मिरचीचा कसा ठेचा बनवायचा, अचानक आपल्या ज्या घरच्या साहित्यापासून जे बनेल ते करून मस्तपैकी खायचे व सर्वांनी एन्जॉय करायचे, हेच आपले धोरण आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जास्त खर्चिक काम मी कोणतेच सांगितले नाही की हे आणून ते बनवायचे की ते आणून हे बनवायचे. अगदी कमी आपल्या घरातल्या साहित्यामध्येच कशा पद्धतीने छानपैकी सर्व अन्न शिजवायचे व कशा पद्धतीने सर्व साहित्य नसतानाही कसं बनवायचं त्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केले आहेत. व कोबी मंचुरियन सर्वांचाच आवडते, म्हणजे कोबी मंचुरियन लहानांपासून मोठ्यांपर्यंत मंचुरियन सर्वांनाच आवडतात, तेही होममेड कशा पद्धतीने बनवायचे हेही मी यूट्यूबवरती शेअर केलं आहे. खूप छानपैकी त्यालाही तुम्ही रिस्पॉन्स दिला आहे की कशा पद्धतीने कोबी मंचुरियन बनवायचे, त्याची ग्रेव्ही कशी बनवायची, ते सर्व कसे करायचे, एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा. एकदम छानपैकी कुरकुरीत असे आपले कोबी मंचुरियन तयार होतात. व कोबीचा दुसराही एक प्रकार आहे, तोही मी यूट्यूबवरती शेअर केला आहे, म्हणजे वडी व कोथिंबीर म्हणजे कोथिंबीर वडीसारखीच वडी, फक्त कोबीची वडी व भजे, कोबीचे भजे एकदम मंचुरियनसारखेच ते भजेही लागत होते. तोही व्हिडिओ पुढे पहा तुम्ही, म्हणजे तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने हे सर्व बनवायचे. एकदम छानपैकी मंचुरियनही आपले तयार झाले. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की किती छानपैकी मंचुरियन तयार झाले. प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ पूर्ण वॉच टाईम पूर्ण होईल. अशा पद्धतीने कोबी मंचुरियन बनवायचे. एकदम छानपैकी घरगुती पद्धतीने सर्व अन्न बनवले आहे. फक्त काही मसाले व भाजीपालाच विकतचा नाही, तर घरच्या साहित्यामध्ये व छानपैकी मी सर्व बनवते. नंतर आपले बुना व लसूण, मी तर ही पहिल्यांदाच रेसिपी ट्राय केली आहे, तुम्ही करून पहा. खूप लसणाचे फायदे आहे आपल्या शरीरामध्ये, हृदयामधील ब्लॉकेज असो किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेले असो, हे सर्व नियंत्रणात आणण्यासाठी लसणाचे खाण्याचा खूप फायदे आहेत. त्यासाठी लसूण तसा जास्त भाजीत खाल्ला जात नाही, म्हणून बुना लसूण कशा पद्धतीने कुरकुरीत बनवायचा त्याचीही रेसिपी मी यूट्यूबवरती शेअर केली आहे, तीही तुम्ही नक्कीच पहा. एकदम छानपैकी बुना लसूण होतं व चवीलाही खूप छान लागतो. 2 लसणाचे पाकळ्या खाल्ल्या तरी एकदम तोंडाला चव येते. दुसरी पद्धत म्हणजे पावभाजीची, कमी साहित्यामध्ये जास्त बटाटा घालून व बीट घालून कांदा टोमॅटो घालूनच फक्त पावभाजी कशी बनवायची ह्याचाही फुल डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही तुम्ही पहा. 2 प्रकारच्या पावभाज्या मी व्हिडिओ शेअर केले आहेत, ते तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवरती व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने पावभाजी मस्तपैकी बनवली आहे कमी साहित्यामध्ये. नंतर मसूरची हॉटेल स्टाईलनी एकदम चुरून मुरून खाण्यासाठी मसूरची भाजी, कारण की माझ्या मिस्टरांना व मुलाला खूप मसूरची भाजी आवडते. अख्खा मसूर कसा बनवायचा ह्याचाही फुल डिटेलमध्ये मी व्हिडिओ शेअर केला आहे. एकदम छानपैकी अख्खा मसूर बनला जातो, त्यालाही तुम्ही खूप छानपैकी रिस्पॉन्स दिला आहे. ह्याही व्हिडिओला तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स देताल. तुम्ही पाहिलं ना कशी बाजरीची भाकरी, मसूरची भाजी, पांढरा भात, लिंबू, काकडी, कांदा हे सर्व जेवणामध्ये असले की चवच न्यारी लागते. व आपण जे मागाशी सांडग्याचा व्हिडिओ दाखवला आहे त्याची भाजीचा, सुक्या भाजीचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही तुम्ही चॅनलवरती नक्कीच पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने आपण चॅनलवरती सर्वच काही दाखवत आहे. एकदम गावरान पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने सर्व भाज्या मी करून दाखवित आहे. त्याच्यात जास्त कलरचा वापर न करता अगदी हेल्दी कसे खाता येईल ते मी पाहते. हे कोबीच्या वड्या तुम्हाला मगाशीच मी म्हणलं होतं ना, कोबीचे 2 प्रकारे मी कोबी कसा खाता येईल तो पाहिला आहे. एक तर मंचुरियनमध्ये व एक अशा पद्धतीने कोबीच्या वड्या बनवून त्या तळून व भजे काढून एकदम छानपैकी तेही कसे बनवायचे त्याचाही व्हिडिओ मी यूट्यूबवरती शेअर केला आहे. तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील व तुम्ही त्याचप्रमाणे बनवून एकदम सर्व घरातील एन्जॉय करू शकता.
किती खुसखुशीत कोबीच्या वड्या झाल्या आहेत, तुम्ही स्वतःही पाहू शकता. तेलही कमी पितात. अशा पद्धतीने तुम्ही कोबीच्या वड्या करून पहा, एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत वड्या होतात व भज्याला तर काहीच त्रास नाही. कसे पद्धतीने कोबीचे भजे करायचे तेही व्हिडिओमध्ये मी शेअर केले आहे. तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की कोबीचे वड्या व भजे कसे बनवायचे. इकडे आपल्याला जवसाची चटणी, उन्हाळ्यामध्ये जास्त भाज्या खाऊ वाटत नाही म्हणून जवसाची चटणी कशी करायची व त्याचे फायदेही मी तुम्हाला जवसाच्या चटणीचे कशा पद्धतीने आपल्याला चटणी खाल्ल्यावरती म्हणजे जवस खाल्ल्यावरती फायदे होतात याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला जवसाची चटणी कधी किती प्रमाणात व कधी खायची ते समजेल. व छोले भटुरे अचानक कधीतरी खाऊ वाटले तर घरच्या घरी कमी मैद्याचा वापर हेल्दी छोले भटुरे कसे खायचे ह्याचा व्हिडिओही मी यूट्यूबवरती शेअर केला आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा. एकदम छानपैकी छोले भटुरे आपले तयार झालते. आपले लाल हरभऱ्याची भाजी मी बनवली होती. अचानक मोड आलेल्या लाल हरभऱ्याची, अचानक दुसरे हरभरा कधी भिजायचा व कधी शिजायचा म्हणून लाल हरभऱ्याची भाजी बनवली होती. पण खूप छानपैकी आपले छोले भटुरे झालते. एकदम अचानक हाकलेला बेत कधीही छान होतो. तुम्ही स्वतःही पाहू शकता की कमी साहित्यामध्ये मी भटुरे एकदम टम्म फुगणारे कसे बनवले होते, एकदम क्रिस्पी भटुरे असे बनवायचे असेल तर माझ्या चॅनलवरती व्हिजिट द्या, तिथे मी सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हे मी या व्हिडिओमध्ये जे दाखवले आहे ते सर्व मी यूट्यूबवरती शेअर केले आहे. तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपीज दिसतील. एकदम कुरुम कुरुम कुरकुरीत असे छोले भटुरे आपले तयार झालते, एकदम कडकही व सॉफ्टही. अशा पद्धतीने तुम्हाला छोले भटुरे खायचे असतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन प्लीज व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने छोले भटुरे बनवायचे व कशा पद्धतीने ते भाजी बनवायची. वाव, किती मस्त झाले आहेत ना छोले भटुरे, एकदम हॉटेल स्टाईलने ना. तुम्ही घ्या मग काय मनावरती. अशा रेसिपीज करण्यासाठी माझ्या चॅनलला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हालाही असे वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या व भटुरे कसे बनवायचे ते समजतील. एकदम छानपैकी टम्म फुगलेले भटुरे होते. हे 5 मिनिट अगोदर काढलेले भटुरे होते, किती छानपैकी फुगलेलेच राहिले होते. व असे भटुरे खाण्यासाठी मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. मग काय उपवासाचे पदार्थ, उपवासाच्या पदार्थामध्ये उन्हाळी कामामध्ये मी हे चिप्स बनवले, उकडलेले बटाट्याचे पापड बनवले, साबुदाण्याचे पळी पापड बनवले, चकली बनवली. ह्या जे फुल डिटेलमध्ये मी व्हिडिओ यूट्यूबवरती शेअर केले आहे तेही तुम्ही नक्कीच पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने हे सर्व साहित्य किती प्रमाणात घेऊन कशा पद्धतीने बनवायचे. व लाल तिखट वेफर वरती टाकली ते एकदम छानपैकी चव लागते. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने सर्व पदार्थ उपवासाचे बनवू शकता व सर्व घरच्या घरी खाऊ शकता. कमी मेहनतमध्ये व कमी खर्चामध्ये बनवायचे म्हणले की असे कधीतरी बनवून खाऊ शकता. नंतर काय साबुदाणा वडा, शाबूवडा, काय काय ठिकाणी शाबूवडाही म्हणतात, पण आमच्या इथं साबुदाणा वडा म्हणतात. उपवासामध्ये आषाढी एकादशी असो किंवा शिवरात्र असो, कुणाकुणाला खिचडी खाऊ वाटत नसेल तर अशा पद्धतीने साबुदाणे वडे कसे बनवायचे ह्याचाही फुल डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की साबुदाणा वडा कसा बनवायचा. एकदम दह्याबरोबर किती छान लागतो. व आपली शेंगदाण्याची आमटी असो उपवासामधली, तेही त्याच्याबरोबर खाण्यासाठी एकदम रुचकर लागते. तर काय मग करा मला सबस्क्राईब, म्हणजे तुम्हाला अशा विविध व्हिडिओसाठी व रेसिपीसाठी माझ्या चॅनल दिवसरात्र मेहनत करीत आहे. तर काय येते कमी बेसन पीठ वापरलेल्या कोथिंबीर वडीची बारी, कारण की ज्यांना कोलेस्ट्रॉल आहे किंवा ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे की कशा पद्धतीने कमी बेसन पीठ व ॲसिडिटीचा त्रास न होण्यासाठी कशा पद्धतीने कोथिंबीर वडी खाऊ वाटली तर कशा पद्धतीने करायची ह्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की कमी बेसन पीठ वापरून किती छानपैकी कोथिंबीर वड्या होऊ शकतात. अशा लेअर पडलेल्या कोथिंबीर वड्या एकदम खुसखुशीत व कुरकुरीत लागतात. प्लीज माझ्या चॅनलला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला सर्वच रेसिपीज माझ्या चॅनलला भेटून जातील. तुम्हाला दुसरीकडे कुठे जास्त पाहायची गरज पडायची नाही, एकाच चॅनलमध्ये सर्वच रेसिपीज मी शेअर केल्या आहेत. तिथे तुम्ही जाऊन फक्त माझ्या Archana Sandip Vlogsमध्ये जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला सर्वच व्हिडिओ दिसतील की कशा पद्धतीने मी सर्व हे व्हिडिओमध्ये दाखवले आहे, ते कसे बनवले आहे व किती छानपैकी तुम्ही सर्वांनी रिस्पॉन्स दिला आहे व ह्या व्हिडिओलाही तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स द्याल हीच अपेक्षा धरते.
आणि आता खरं खरं सांगा, कसे वाटले माझे व्हिडिओ? 2-3 मी कोथिंबीर वडीचे व्हिडिओज टाकले आहेत, तेही कसे वाटले प्लीज मला सांगा की कशा पद्धतीने माझे रेसिपीज होतात किंवा व्हिडिओज असतात. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.